की जय! वंदे मातरम! भारतीय सैन्य दलाचा, भारतीय सैन्य दलाचा Praniti Shinde मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! Praniti Shinde मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे शर्म करो, शर्म करो, शर्म करो! अरे शर्म करो, शर्म करो! Praniti Shinde शर्म करो! काल भारतीय संसदेमध्ये खासदार Praniti Shinde यांनी एक गैरवर्तणूक असं वक्तव्य केलं, त्याचा आज आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून निषेध करतोय. खरं तर लाज वाटते, खंत वाटते की त्या या सोलापूर लोकसभेच्या खासदार आहेत, त्यांनी तमाम देशप्रेमी वासियांचं, देशभक्तांचं, त्यासोबतच भारतीय सैन्य दलाचा अपमान केलेला आहे. operation sindoor हा फक्त मीडिया ट्रायलला चालवलेला तमाशा होता, अशा पद्धतीचा एक दुर्दैवी वक्तव्य Praniti Shinde यांनी केलेला आहे आणि त्याचा जाहीर निषेध आम्ही आज या ठिकाणी व्यक्त करतोय. खरं तर operation sindoor पूर्ण जगानं मान्य केलं की आमच्या भारतीय सैन्यानं त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांची तळं उद्ध्वस्त केली, पाकिस्तान लष्कराला त्या ठिकाणी हरवण्याचं काम केलं. पण कुठंतरी मताचं लांगुल चालून त्या ठिकाणी करण्यासाठी खऱ्या अर्थानं हिरवं सिंदूर लावणाऱ्या या Praniti शिंदेंनी या ठिकाणी भारतीय सैन्य दलाचा अपमान केलेला आहे. काँग्रेसने प्रत्येक वेळी जाणीवपूर्वक स्वातंत्र्योत्तर काळानंतर या ठिकाणी भारतीय सैन्य दलाचा, इथल्या देशभक्तांचा वारंवार अपमान केलेला आहे. यांचे वडील त्या ठिकाणी म्हणतात की हा भगवा दहशतवाद होता आणि आज त्या ठिकाणी Praniti Shinde देखील आज म्हणतात की हा operation sindoor म्हणजे एक तमाशा आहे. खरं तरी एक लाजिरवाणी गोष्ट आहे, अपमानास्पद गोष्ट आहे आणि त्याचा आज आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध असा व्यक्त करतोय. बोला भारत माता की वंदे. या ठिकाणी Praniti शिंदेचं पोस्टर या ठिकाणी फाडून जाळण्यात येते.
ती फाडू नका. सिगरेट ओढत होते.
भारत माता की, भारत माता की. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! Praniti Shinde मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! Praniti Shinde मुर्दाबाद! शर्म करो, शर्म करो!
शर्म करो, शर्म करो.
Praniti Shinde शर्म करो.
बोलो भारत माता की जय. बोलो भारत माता की जय. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Praniti Shinde मुर्दाबाद.
भारतीय सैन्य दलाचा भारतीय सैन्य दलाचा भारत माता की भारत माता की
विजय असो. विजय असो. जय. जय.